तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी. भरपूर दिवसानंतर तुमच्यासमोर कांदा पिकाची माहिती व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलोय. झालंय काय, ह्या वर्षी जे कांदा लागवड उत्पादक शेतकरी यांची कांदा लागवड मागं पुढे झालेली आहे आणि कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ आपल्याला दिसून येत नाही. म्हणूनच मी माझ्या शेतामध्ये कांदा पीक लावल्यानंतर, कोणतंही पीक लावल्यानंतर विथ प्रॅक्टिकल माहिती घेतो आणि तीच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये कांदा पीक तुमचं लागवड केल्यानंतर 15 दिवसापासून 30 दिवसापर्यंत एक महत्त्वाची फवारणी, जे कॉम्बिनेशन मी तयार केलंय, औषधं भले कंपन्यांची असू द्या, आणि कांदा पीक तुमचं 40 ते 50 दिवसांच्या दरम्यान असेल तर हे महत्त्वाचं कॉम्बिनेशन असेल, याचीच फवारणी करायची. बघा, असा नाद आणि जबरदस्त रिझल्ट तुमच्या कांदा पिकाला आल्याशिवाय राहणार नाही. मग नेमकी ही फवारणी कशा पद्धतीने असेल या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून पाहता कमेंट्स नक्की करा. त्याचं कारण आपण आपल्या स्वतःच्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती घेऊन तीच शेतकऱ्यांसमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं कांदा पीक लागवड करून मागं पुढे झालेले किंवा लागवडी मागं पुढे झालेले असतील तर 15 ते 30 दिवसांच्या दरम्यान हा तातडीचा स्प्रे, जे मी कॉम्बिनेशन माझं स्वतः कांद्यामध्ये केलं, वापरलं आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे तोच सांगतोय. तर ही फवारणी करते वेळी आपल्याला साप ही बुरशीनाशक साप पावडर घ्यायची, प्रति पंपासाठी 30 ते 40 ग्रॅम याप्रमाणे घ्या. यामध्ये NPK खत घ्यायचं 11-36-24 ICL कंपनीचं प्रति पंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे. तर यामध्ये सीविड प्लस मायक्रोन्यूट्रन बायोविटा एक्स प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे घ्यायचं. तर यामध्ये घ्यायचं आपल्याला कीटकनाशक प्रोपेक्ट सुपर प्रतिपंपासाठी 30 मिली याप्रमाणे. ही फवारणी तुमच्या कांदा पिकाला करायची. यामध्ये आपल्याला स्टिकर अजिबात वापरायचं नाही, लक्षात घ्या. 15 ते 30 दिवसांच्या दरम्यान हीच महत्त्वाची फवारणी करा. पुढील 15 दिवस फवारणी करायची गरज नाही. मग तुमची कांदा लागवड मागं पुढे होऊ द्या. ही फवारणी केली ना जबरदस्त रिझल्ट येणार आहे. पण फवारणीचा रिझल्ट घेते वेळी आधी पाणी भरायचं, ओल्या रानात संध्याकाळी चालता येत असेल तर, किंवा सकाळी दुसऱ्या दिवशी ही फवारणी करायची. पण शक्यतो फवारणी करते वेळी 4च्या नंतर करा संध्याकाळी, किंवा सकाळी करत असाल थोडंसं जे बादाड असतं, धुकं असतं, हे धुवून जाऊ द्या.
8 ते 10च्या दरम्यान करा, पण शक्यतो फवारणी 4च्या नंतर संध्याकाळी करा, जबरदस्त रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. आता <coughs> या फवारणीमुळे होणारे जबरदस्त फायदे, त्याच्या आधी ज्या शेतकऱ्यांचे कांदे 40 ते 50 दिवसांच्या दरम्यान आहे, 55 दिवसांच्या दरम्यान आहे, 60 दिवसांच्या दरम्यान आहे, ही महत्वाची फवारणी करायची. ही करते वेळी अवतार बुरशीनाशक घ्यायचे प्रतिपंपासाठी 40 ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये 0 49 32 म्हणजे आता फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड वापरायची NPK मधले 49 32 प्रतिपंपासाठी 100 ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये तुमच्या कांदा पिकाच्या ज्या पाथी आहेत तर ह्या उचकून पहा, खाली गाभ्यामध्ये मावा दिसत असेल किंवा थ्रिप्स मावा तुडतुडे जे काही रसशोषक किडी दिसत असतील तर याच्यासाठी मार्शल हे कीटकनाशक येते प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे. तर यामध्ये काळोखी ग्रीनरी शायनिंग टिकून राहण्यासाठी इसाबियान प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि हीच महत्वाची फवारणी कांदा पिकाला करायची. आता लक्षात घ्या, फवारणी करतेवेळी पाणी भरायचे, पाणी भरून झालं तर संध्याकाळी चालता येत असेल तर पाणी नक्कीच फवारणी करा 4च्या नंतर किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी फवारणी करा. आता या दोन्ही फवारणी केल्यामुळं कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे सांगतो. पहिले तर म्हणजे पातींचा फुटवा जास्त प्रमाणे, काळोखी ग्रीनरी एक नंबर येणार आहे, पातींचा कडकपणा तुम्हाला दिसून येणार आहे, दांडमाड पोगर हा व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे आणि खाली जबरदस्त डेव्हलपमेंट झालेली दिसून येणार. एकंदरीतच काय, ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्यासारखी कांदा पिकाची लागवड मागं पुढे झाली, करता आली नाही, मागं पुढे झाली, काहींची आधी झाली, काहींची लेट झाली, पण जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही. म्हणूनच या दोन तातडीच्या महत्वाच्या फवारण्या आपल्याला करणं गरजेचं आहे. फवारण्या देखील अतिशय कमी खर्चातल्या स्वस्त फवारण्या आहेत, रिझल्टही अतिशय उत्तम आहेत. पण लक्षात घ्या, फवारणी करतेवेळी आपण जे पाणी फवारणी करणार आहोत तर यामध्ये pH balancer टाकायला विसरू नका. ही काळजी नक्की घ्या आणि उत्तम रिझल्ट तुम्हाला येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या कांदा पिकाच्या लागवडी मागं पुढे झालेल्या आहेत, जोमदार जबरदस्त वाढ दिसत नाही, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी काळोखी दिसत नाही, फुटवाही दिसत नाही, दांडमाड पोगरही जाड झालेला दिसत नाहीये, करायचं तरी काय, तर हे अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आणि जर ह्या तुम्ही फवारण्या करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस उत्पादन आधी क्वालिटी दिसेल आणि नंतर झालेलं बघायला मिळेल. त्याचबरोबर येणाऱ्या 2 दिवसामध्ये कांदा पिकाला पाण्यातून काही खतं देता येतील का, मग ती जैविक असतील किंवा रासायनिक असतील, ही कोणती द्यावी, जोमदार जबरदस्त वाढ करावी, आपटेकही झालं पाहिजे. त्यासाठी 2 दिवसामध्ये मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण आपण आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती घेऊन तीच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे आणि पोहोचवायची कशी, ज्यांनी कांद्याची लागवड केली, मागं पुढे लागवड झाली त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण हे कॉम्बिनेशन आपण तयार केलेलं आहे, आपण आपल्या शेतात प्रॅक्टिकल माहिती घेऊनच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.